चिता भस्म से रोज इनका होता रूप श्रृंगार.
कंडारी येथील समाजसेवक ॲडव्होकेट धनराज मगर व समस्त मगर परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त समस्त भाविकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
सभी देवों के महादेवा है उज्जैन के महाकाल, महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार.
सामान्य महिलेची आता सत्ता कुठे आहे? अहो, सामान्य महिलेची आता सत्ता नाही आहे. सामान्य महिलेच्या हाताखाली जे पाठीमागे जो रिमोट कंट्रोल आहे, जे अदृश्य शक्ती आहे, त्या माणसाच्या हातामध्ये ही सत्ता आहे. या पाणी प्रश्नावरून तुम्ही या भुसावळ शहरामध्ये हे जे तणावाची भाषा निर्माण करताय, दोन्ही पक्ष जाती दंगली निर्माण करायची आहेत का तुम्हाला या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये? आणि नगराध्यक्ष बाई, तुम्हालाही माझी या ठिकाणी विनंती आहे महिला म्हणून की तुम्ही एका वर्षामध्ये हा पाण्याचा प्रश्न सोडवा. नुसते आश्वासनं देऊ नका. नुसतं सामान्यपणा सामान्यपणा, सामान्य घराण्यातली बाई असं बोलून चालणार नाहीये. जनतेने तुम्हाला सत्ता दिली आहे. एका वर्षामध्ये हा पाण्याचा प्रश्न तर तुम्ही नाही सोडवला तर तुमच्या घरावरती मी या ठिकाणी जे आहे छत्रपती तलवार मोर्चा आणेल, जल आक्रोश मोर्चा तुमच्या घराण्यावरती आणेल. एका वर्षाची तुम्हाला मुदत आहे.
भाऊ, काही दिवसापूर्वी पत्रकार परिषद ठेवण्यात आली होती, म्हणजे रद्द झाली होती. काय कारण होतं आणि काय सांगाल, काय मुद्दा होता?
पत्रकार परिषद रद्द करण्यामागचं कारण हे होतं की जळगाव महानगरपालिकेच्या निवडणुकीसंदर्भात मला अत्यंत महत्त्वाच्या आमच्या ऑल इंडिया संविधान आर्मी आणि 10 संघटनांची मिटिंग होती जळगावला. त्याच्यामुळे त्या संदर्भात काही निर्णय घ्यायचे होते, म्हणून त्या दिवशी ती पत्रकार परिषद रद्द झाली. हा झाला एक वेगळा भाग. आता दुसरा विषय असा आहे की भुसावळ शहरामध्ये आपण पाहतो आहे की पाण्याचा प्रश्न अत्यंत गंभीर झालेला आहे आणि पाण्याच्या प्रश्नावरती या ठिकाणी राजकारण सुरू आहे. परंतु हे जे राजकारण सुरू आहे हे सोयीनुसार राजकारण करण्याचा प्रयत्न सुरू आहे. कारण की भुसावळ शहरामध्ये या ठिकाणी आपण पाहिलं असेल की अमृत पाणी योजना असेल किंवा त्याच्यानंतर इतर काही विषय असतील, हे सगळेचे सगळे या ठिकाणी प्रलंबित आहे. त्याच्यामुळे दिवसेंदिवस हा पाण्याचा प्रश्न अजून गंभीर होत चाललेला आहे. भुसावळ शहरामध्ये एका सामान्य महिलेची सत्ता आहे. ही सत्ता सामान्य महिलेची असल्यामुळे या ठिकाणी जो मोठ्या प्रमाणामध्ये हा जो आकांड तांडव केला जातो आहे, एक विद्यमान जे सत्ताधारी वर्ग आहे नगरपालिकेमध्ये, त्यांच्या माध्यमातून एका सामान्य महिला टार्गेट करण्याचा जो प्रयत्न होतो तो योग्य नाही आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची की सामान्य महिलेची आता सत्ता आली, सामान्य महिलेची आता सत्ता आली असाही कांगावा करणं काही योग्य नाही ना. सामान्य महिलेची आता सत्ता कुठे आहे? अहो, सामान्य महिलेची आता सत्ता नाही आहे. सामान्य महिलेच्या हाताखाली जे पाठीमागे जो रिमोट कंट्रोल आहे, जे अदृश्य शक्ती आहे, त्या माणसाच्या हातामध्ये ही सत्ता आहे. वारंवार त्या सामान्य महिलेच्या आता सत्ता आहे, सामान्य महिला सत्ता आहे, अशा पद्धतीची वल्गना करणारे जे काही आहेत ते देखील चुकीची भाषा या ठिकाणी करतायत. माझं या ठिकाणी सर्वांना आव्हान आहे की या ठिकाणी तुम्ही जे काही करताय, मागे याच पद्धतीने सत्ताधारी विरोधी पक्ष आपसामध्ये भांडत होतं. 7 दिवस या भुसावळ शहरामध्ये दंगलीचा माहोल तयार करण्यात आलं होतं. पाणी पेटतं मी पहिल्यापासून म्हणत आलो आहे. या पाणी प्रश्नावरून तुम्ही या भुसावळ शहरामध्ये हे जे तणावाची भाषा निर्माण करताय, दोन्ही पक्ष जाती दंगली निर्माण करायची आहेत का तुम्हाला या ठिकाणी भुसावळ शहरामध्ये? पाण्याचा प्रश्न सोडवा ना, हे तणावाची भाषा तुम्ही का करताय? आणि म्हणून या ठिकाणी जे आहे की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी, नरेंद्र आणि देवेंद्र यांचा जो बोलविता धनी आहे तो राष्ट्रीय स्वयंसंघ आहे. म्हणजे या ठिकाणी पोपट बोलतो राष्ट्रीय स्वयंसंघाचा आणि या ठिकाणी ही जी मैना आहे देवेंद्र नरेंद्र नावाची, ही मैना डोलते. म्हणजे सत्ता कोणाच्या हातात आहे? RSSच्या. त्याच पद्धतीने भुसावळ शहरामध्ये पोपट अदृश्य बोलतो, आईना मैना डोलते, अशा पद्धतीचं राजकारण या भुसावळ शहरामध्ये आहे. आणि म्हणून या ठिकाणी माझं म्हणणं आहे की तुम्ही 1 महिना, 2 महिने, 3 महिने हे समन्वयाची भाषा हे सगळं खोटं आहे, खोटं आहे. काही समन्वय फिमन्वय नाही आहे. हे या ठिकाणी जे काही आहे हे या ठिकाणी संपूर्णपणे मी अनेक वर्षापासून या ठिकाणी आजी माजी आमदारांच्या विरुद्ध ओरडतोय की या ठिकाणी कुठेतरी जनतेने माझ्या पाठीशी उभा राहावे, शक्ती निर्माण करावी, तिसरी शक्ती निर्माण करावी, परंतु जनता या ठिकाणी माझ्या पाठीशी उभे राहत नाही. आपण नेहमी पाहतो की 5-5 वर्ष जे कोणी सत्तेमध्ये कोणी येतं, जे येतं त्याच्यात थोडाच विषय ऐनवेळी कोणातरी पक्षात तिकीट घेतात हे लोक, भांडवलदार पुंजीपती थैल्यावाले, आणि 5 वर्षानंतर बॅगा घेऊन बसतात आणि पैसे वाटतात. आणि माझ्यासारखा जो लढवाई आंदोलनकारी नेता जनतेच्या प्रश्नावरती, पाणी प्रश्नावरती, रस्त्याच्या प्रश्नावरती, जनतेच्या प्रश्नावर सतत भांडतो, नगरसेवक असताना आता आम्ही मागे काय हे 15 दिवसापूर्वी आम्ही दोघं पती पत्नी नगरसेवक यापूर्वी होतो, पंचायत समिती सदस्य होतो. आम्ही भुसावळ नगरपालिकेमध्ये इतक्या प्रचंड जनतेच्या प्रश्नावरती नगरपालिका गाजवल्या, सगळ्या गुंडांना आम्ही पुढे पडलोय. गेल्या अनेक वर्षापासून पंचायत समिती सदस्य आलो, नगरसेवक झालो, पुढे पडले आम्ही सगळ्या गुंडांना शहर विकासाच्या मुद्द्यावर. हे या ठिकाणी हे जे काही प्रकार सुरू आहे भुसावळ शहरामध्ये, हे प्रकार थांबले पाहिजे. मी मुदत देतो तुम्हाला 1 वर्षाची, आमदार साहेब, मंत्री साहेब, की एका वर्षामध्ये अमृत योजनेचा विषय संपवून टाका आणि एका वर्षामध्ये जर पाणी प्रश्न माझ्या आया बहिणींना 10-10 दिवसानंतर पाणी मिळत आहे, त्यांना तातडीने 24 तास पाणी मिळालं पाहिजे भुसावळकरांना. एका वर्षामध्ये हा प्रश्न सोडवा, नाही तर जल आक्रोश मोर्चा तुमच्या घरावर. आणि नगराध्यक्ष बाई, तुम्हालाही माझी या ठिकाणी विनंती आहे महिला म्हणून की तुम्ही एका वर्षामध्ये हा पाण्याचा प्रश्न सोडवा. नुसते आश्वासनं देऊ नका. नुसतं सामान्यपणा सामान्यपणा सामान्य घराण्यातली बाई असं बोलून चालणार नाहीये. जनतेने तुम्हाला सत्ता दिली आहे. एका वर्षामध्ये हा पाण्याचा प्रश्न तर तुम्ही नाही सोडवला तर तुमच्या घरावरती मी या ठिकाणी जे आहे छत्रपती तलवार मोर्चा आणेल, जल आक्रोश मोर्चा तुमच्या घराण्यावरती आणेल. एका वर्षाची तुम्हाला मुदत आहे. आता या ठिकाणी जे आहे काही या ठिकाणी आमदाराचे, माजी आमदाराचे लोक म्हणतात की आम्ही आंदोलन करू पाणी प्रश्नावर. अहो, सत्तेमध्ये तुम्ही होते ना, पाणी प्रश्नावरती आता आंदोलनाची भाषा तुम्ही कसं काय करता? आंदोलन करायचं असेल तर माझे हिंदू बंधू, माझे हिंदू बांधव या बांगलादेशमध्ये मारले जात आहेत, आमचे हिंदू बंधू, त्यांच्यासाठी त्यांचा आक्रोश आहे का, त्यांच्यासाठी आंदोलन करा. या आंदोलनाच्या पोकळ घोषणा या ठिकाणी करू नका. नाही तर आंदोलन काय असतं तुम्हाला एक वर्षानंतर मी दाखवतो आंदोलन काय असतं. पाण्याचा प्रश्न सोडवा. या ठिकाणी एवढंच बोलतो. जय भुसावळ, जय तापी मैया. धन्यवाद.
आई सवारी महाराजा महाकाल की. देवों के देवी और कालों के काल की. देवों के देवी और कालों के काल की. आई सवारी महाराजा महाकाल की.
DJ Ratan, DJ Ratan, DJ Ratan.
ऋषि मुनि देव सभी संत हर्षाए हैं. चारों तरफ बस बाबा ही छाए हैं.
चिता भस्म से रोज इनका होता रूप श्रृंगार.
भुसावळ येथील कार्यसम्राट नगरसेवक तथा भाजपाचे एकनिष्ठ शिलेदार माननीय राजेंद्र आवटे, समाजसेवक संजय आवटे व भाजपा युवा मोर्चाचे भुसावळ शहर अध्यक्ष माननीय गौरव आवटे परिवारातर्फे मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त समस्त नागरिकांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार, महाकाल सरकार मेरे महाकाल सरकार.
शीश झुकाओ, राम गुण गाओ, बोलो जय विष्णु.
कंडारी येथील माजी सरपंच माननीय डॉक्टर सूर्यभान पाटील व समस्त पाटील परिवारातर्फे नागरिकांना मकर संक्रांती व कंडारी यात्रोत्सव निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
एक तरफ लक्ष्मण, एक तरफ सीता, बीच में जगत के पालनहारी, राम जी की निकली सवारी, राम जी की लीला है.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.